पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या प्रयत्नातून नगरोत्थान महाअभियान अंतर्गत कागल नगर परिषदेला सदतीस कोटी नव्याण्णव लाख रुपयांचा निधी मंजूर झालाय. त्यातून कागल शहरात पिण्याच्या पाण्याची योजना राबवली जाईल. नवीन जलशुद्धीकरण केंद्राची उभारणी करून साठ किलोमीटर लांबीची पाईपलाईन टाकण्यात येणार आहे. तसंच कागल शहर आणि उपनगरात पाच ठिकाणी पाण्याच्या टाक्या उभारल्या जातील, अशी माहिती माजी नगराध्यक्ष प्रकाश गाडेकर यांनी पत्रकार परिषदेत दिली.
कागल नगर परिषदेच्या पाणीपुरवठा विभागासाठी राज्याच्या नगरोत्थान योजनेतून सदतीस कोटी नव्याण्णव लाख रुपयांचा निधी मंजूर झालाय. पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या प्रयत्नातून कागल शहरातील तिसऱ्या पाणीपुरवठा योजनेसाठी हा निधी मंजूर झालाय. त्याबद्दलचा शासन आदेश नगरपालिकेकडे आल्याची माहिती माजी नगराध्यक्ष प्रकाश गाडेकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. या योजनेतून कागल शहरासाठी तिसरी पाणीपुरवठा योजना सुरू होणार आहे. त्यासाठी कागल शहरात नवीन जलशुद्धीकरण केंद्र उभारलं जाईल. तसंच पाच ठिकाणी पाण्याच्या टाक्या बांधण्यात येतील. संपूर्ण कागल शहरात साठ किलोमीटर लांबीची पाईपलाईन टाकण्यात येणार आहे. त्यामुळे कागलवासियांना कधीही पाण्याची समस्या जाणवणार नाही. पुढील चाळीस वर्षाचा विचार करून ही योजना राबवणार असल्याचं गाडेकर यांनी नमूद केलं. यावेळी जिल्हा बँकेचे संचालक भैया माने, माजी नगराध्यक्ष नवल बोते, प्रवीण काळबर, सौरभ पाटील, इरफान मुजावर, आशा काकी माने, संगीता गाडेकर, पद्मजा भालबर यांच्यासह नगरपालिकेचे पदाधिकारी उपस्थित होते.